पुण्यतिथी उत्सव समितीला सांगितलं आणि तो निरोप ज्यांना दिल्याबरोबर त्यांनी या ठिकाणी कीर्तन करण्याच्या संबंधातून होकार दिला. ते हरिभक्तीपरायण आपल्या संस्थेवरती ज्यांचं नितांत प्रेम आहे ते गुरुवर्य चैतन्य महाराज कबीर बाबा यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पमाला, ट्रॉफी आणि गुरुवर्य गुरुजींची प्रतिमा देऊन सन्मान होतो आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज संस्थांमधील संपूर्ण मंदिराची व्यवस्थापना करणारे व्यवस्थापक श्री ज्ञानेश्वर माऊली वीर आपल्याही संस्थेच्या कार्यक्रमासाठी विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. माऊलींची परंपरेने ते सेवा करत आहेत. त्यांनाही या ठिकाणी माऊलींना गुरुवर्य गुरुजींचा आशीर्वाद, पुष्पमाला, गुरुवर्य गुरुजींची प्रतिमा, ट्रॉफी आणि शॉल देऊन गुरुवर्य भाऊ राजाभाऊ वाघ, मुळशी तालुका भाजपा अध्यक्ष. वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवून आपण माऊलींचं स्वागत करूया. मुख्य व्यवस्थापक आपल्या माऊली मंदिराचे वंश परंपरेने ते सेवा करत आहेत. माऊलींचा या ठिकाणी सन्मान होतो आहे गुरुवर्य भाऊंच्या हस्ते. पूर्वी ते प्रभारी या पदावरती होते, पण माऊलींची सेवा करत करत आता मुख्य व्यवस्थापक आपल्या माऊलींचे सेवेकरी झालेले आहेत. त्यांचाही या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय. या ठिकाणी पुरस्कार्थी.